New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीला मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात सुळकूड पाणी योजना कृती समितीनं गुरुवारी निदर्शन केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी यापैकी 24 आंदोलकांवर गुन्हा दाखल केला आहे. इचलकरंजी शहराची पाण्याची गरज ओळखून राज्यानं सुळकूड पाणी योजना मंजूर केली आहे. मात्र वारंवार आंदोलन, पाठपुरवठा करूनही त्यांची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे सुळकूड पाणी योजना कृती समितीनं सुळकूड पाणी योजनेची त्वरित अंमलबजावणीसाठी करण्याची मागणी लावून धरली आहे. या मागणीसाठी आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात कृती समितीच्या वतीनं गुरुवारी प्रांत कार्यालयासमोर मंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात निदर्शन काढण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचा भंग करत हे आंदोलन केल्याप्रकरणी 24 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये राहुल खंजिरे, अभिजित पटवा, जावेद मोमीन, प्रमोद खुडे, प्रसाद कुलकर्णी, प्रताप पाटील, अरुण घोलपे, अवधूत वाडेकर, महेश घाटगे, विजय हुल्ले, सुषमा साळुंखे, शीतल मगदूम, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, अमितकुमार बियाणी, बजरंग लोणारी, मलकारी लवटे, सुहास काकासो पाटील आणि विकास चौगुले यांचा समावेश आहे.